हा, चिचमाळ. म्हणजे ह्यात लाईट पण नाही होती, बरोबर ना?
लाईट नाही होती.
तुम्ही स्वतः जिकतलाय ना, बरोबर ना?
हा, बरोबर.
तुम्ही स्वतः लय, तुम्ही कटला? मांदा ना. मग डॉक्टरला नाही सांगलं तुम्ही? हा?
सांगेल ना आम्ही याला, पण नजराची पडत काय?
ते बल्ब तर ते हे विकत आणून लावायचे ना, तर ते बॅटऱ्या लावून.
बरोबर, आम्ही असाच ते मग उजेड पण ये, बॅटरी दोन लयले तर ती डिलिव्हरी आम्ही काय.
मग
उजेड तरी पाहिजे, तेव्हा तरी असं डिलिव्हरीला तरी.
सोय तर पाहिजे का?
मग.
सुरगाणा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र पांगारणे या ठिकाणी कर्मचारी अपुरे असल्याने रुग्णांचे मोठ्या प्रमाणावर हाल होतात. नेहमीच डॉक्टर नसल्याने योग्य उपचार होत नाही. एक दोन कर्मचारी असतात, त्यांना सर्व काम पाहावे लागते. दिनांक 8 जानेवारी रोजी मांदा येथील प्रसूतीसाठी आलेले यांनी प्रसूती कक्षात विजेची व्यवस्था नसल्याने त्यांनीच 20 रुपयाचे दोन बॅटरी आणून त्यांच्या उजेडाखाली प्रसूती करण्यात आली. तर चिंचमाळ येथील प्रसूती रुग्णांनीच वार्ड रूममध्ये बल्ब आणून लावला. दवाखान्यात सुविधा नसल्याने रुग्णांनाच सोय करावी लागते. ही अतिशय गंभीर बाब असून याकडे प्रशासनाचे कुठलेही लक्ष नाही. पावसाळ्यात पूर्णपणे गळते. सातत्याने या दवाखान्याच्या तक्रारी येत असतानाही प्रशासन काय करते असा प्रश्न येथील नागरिकांना पडला आहे. सोलर सिस्टम असूनही अधिकारी रूममध्ये AC बसवले आहेत, मात्र वार्ड रूममध्ये बल्बची व्यवस्था रुग्णांना करावी लागते. ही शोकांतिका आहे. रुग्णांना 20 रुपयाच्या दोन बॅटरीच्या उजेडात प्रसूती करावी लागते, हे दुर्दैव आहे. या दवाखान्याकडे व सदर विषयाकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे, पुरेसे कर्मचारी नेमावेत व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात व असुविधा देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी, अशी नागरिकांनी व रुग्णांनी मागणी केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी उमेश पालवा, सुरगाणा.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.